पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम आदमी पार्टीकडून खासदार संजय सिंग यांना झालेल्या अटकेच्या निषेधार्थ केंद्र सरकारविरुद्ध आंदोलन करण्यात आले आहे. नेमके काय आहे प्रकरण, जाणून घेऊयात सविस्तर. गुरुवार दिनांक 5 ऑक्टोबर 2023 रोजी आम आदमी पार्टीचे राज्यसभा खासदार संजय सिंग यांना ईडी मार्फत झालेल्या अटकेच्या निषेधार्थ पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांच्या म्हणण्यानुसार भाजप आणि मोदी सरकार चुकीच्या धोरणाविरोधात आवाज उठवणाऱ्या पत्रकारांना आणि विरोधकांना सीबीआयच्या व ईडीच्या माध्यमातून त्रास देत आहेत. तसेच खासदार संजय सिंग यांच्या अटकेनंतर सरकारने देशामध्ये अघोषित आणीबाणी लागू केल्याच्या चर्चांवर शिक्कामोर्तब होत आहे. तसेच आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत संजय सिंग यांच्यावरील कारवाईचा निषेध व्यक्त केलाय. या आंदोलनावेळी आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष चेतन बेंद्रे, ब्रह्मानंद जाधव, सुरेश भिसे, अभिजित सूर्यवंशी, संतोष इंगळे तसेच इतर कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. पाहुयात.
मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकार, मोदी सरकार, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आपण आता आहोत पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर आणि या ठिकाणी जे आहे पिंपरी चिंचवड शहर आम आदमी पार्टीतर्फे मोदी सरकारविरुद्ध जे आहे निषेध आंदोलन करण्यात येत आहे. आम आदमी पार्टीचे खासदार संजय सिंग यांच्यावर नुकतीच ईडीची कारवाई झाली आणि त्या निषेधार्थ जे आहे आम आदमी पार्टी पिंपरी चिंचवड शहरातर्फे ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत आम आदमी पार्टीचे प्रकाश हागोने आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, कशाबद्दल जे आहे आंदोलन आहे? ईडीची जी कारवाई झाली आहे खासदार संजय सिंग यांच्यावर, त्यांच्या निषेधार्थ तुम्ही आंदोलन करताय, काय सांगाल?
काल संध्याकाळी संजय सिंग, आमच्या आम आम आदमी पार्टीचे नेते संजय सिंग यांना ईडीने अटक केली. अटकेचं कारण लिक्वर घोटाळ्यामध्ये जे संजय सिंग यांनी जे लिक्वर घोटाळ्याचे जे मालक आहेत, जे ठेकेदार आहेत दिनेश अरोरा यांच्याकडनं 30 लाख रुपये घेतले आणि त्यावेळी त्यांनी ओळख करून दिली होती सिसोदिया, जे दिल्लीचे उपमुख्यमंत्री सिसोदिया यांच्याशी ओळख करून दिली होती. परंतु जी दी जो रक्कम घेतली होती ती रक्कम घेतली होती इलेक्ट्रोबॉन्ड. जर इलेक्ट्रोबॉन्ड घेतला तर ती रक्कम निश्चित वाईट रक्कम आहे, कारण प्रत्येक पार्टी ही आपल्या पार्टीसाठी फंड घेत असते आणि त्या फंडच्या स्वरूपात ती रक्कम घेतली होती. परंतु मग असं जर चौकशी करायची असेल तर मागील 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने इलेक्ट्रोबॉन्डच्या नावाने अनेक उद्योगपतीकडून, अनेक कंपनींच्या मालकाकडून किती संपत्ती घेतली ही सुद्धा जाहीर करावी.
विरोधी पक्षांकडून जे आहे तो असा आरोप करण्यात येत आहे की मोदी सरकार जे आहे फक्त विरोधकांवरच ईडी सीबीआयच्या मार्फत कारवाई करते, ह्याकडे कसं पाहता?
आत्तापर्यंत फक्त विरोधी पक्षच म्हणत होता की ईडी सीबीआय ही विरोधी पक्षाच्या नेत्यांना आतमध्ये अटक करण्यासाठी वापर करत आहे. परंतु कालची तुम्ही बातमी बघितली असाल, उच्च न्यायालयाने जे बन्सल फॅमिली, जे M3M कंपनीचे संचालक बन्सल आणि पंकज यांच्यावर जेव्हा ईडीने कारवाई केली त्यावेळेला न्यायालयाने त्यांच्यावर फक्त टिप्पणी केली नाही आहे, ईडीवर टिप्पणी केली नाही तर ताशेरे ओढलेले आहेत की ईडी ही संस्था 2002 साली स्थापना झाली. त्या संस्थेची मेन उद्दिष्ट काय होती तर तुम्ही देशामध्ये, कारण ही ईडी आर्थिक व्यवहार गुन्हा प्रकरणी चौकशी ही मोठी संस्था आहे आणि ही संस्था, त्या संस्थेचा कारभार कसा असला पाहिजे, पारदर्शकता असली पाहिजे, निपक्षपणा असला पाहिजे आणि निपक्षपणा आणि त्यामध्ये सत्यता आढळली पाहिजे. त्यामुळे न्यायालयाने त्यांच्यावर फक्त टिप्पणी केली नाही तर कडक शब्दात ताशेरे ओढलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये असे प्रकार व्हायला नको. परंतु त्यानंतर ईडीचे जे संचालक होते, मुख्य संचालक होते संजय मिश्रा, त्यांची बदली केली. त्यानंतर देशाला वाटलं होतं की आता ईडी इथून पुढच्या काळामध्ये निपक्षपणे कामी करेल, परंतु त्या ठिकाणी नवीन आणले जे 93 बॅचचे जे अरविंद, आमच्या पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल आणि ते नवीन साहेब, ते दोन्ही एकाच वेळेला IAS exam pass झालेले आहेत. पण ईडी भारतीय जनता पार्टीला निश्चित कळलं की जर अरविंद केजरीवालला जर रोखायचं असेल तर त्याच्याच तोलामोलाचा त्याला मला IAS अधिकारी नवीन त्या ठिकाणी बसवलं आहे, परंतु त्यांचंसुद्धा निपक्षपणे कारभार आज आढळून येत नाही. फक्त आज विरोधी पक्षच म्हणत नाही आहे तर न्यायालयाने सुद्धा आज त्यांच्यावर आरोप केलेले आहेत की तुम्ही निपक्षपणे तुमचा कारभार करत नाही.
काय सांगाल, आज जे खासदार संजय सिंग यांच्यावर जी ईडी मार्फत कारवाई करण्यात आली त्याच्या निषेधार्थ तुम्ही ठिय्या आंदोलन करताय, कुठेतरी विरोधकाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय का?
सर्वप्रथम एक लक्षात घेतलं पाहिजे, इंदिरा गांधींच्या सत्तेनंतर इतक्या वर्षानंतर आज आपल्या देशामध्ये अघोषित आणीबाणी आज आपल्याला बघायला भेटते. आता संजय सिंग कोण आहेत? संजय सिंग 11 लाख कोटींचा जे अडाणी यांचं कर्ज आहे, त्यांच्या हे कर्ज माफ केलेलं आहे, त्याच्या विरोधात प्रखरपणे भूमिका मांडणारे, विरोधांच्या सर्व गटांच्या वतीने प्रखर भूमिका मांडणारे हे संजय सिंग आहेत. त्यांच्या विरोधात आज ED CBIने ही कारवाई केलेली आहे. आता त्यांचा काय खऱ्या अर्थाने कुठल्याही प्रकारचा कुठलाही गुन्हा नाही आहे, पण विरोधकांना आपण जर बघितलं, मागच्या आता जे सत्र बोलवलं होते त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या पक्षाचे राघव चड्ढा असतील, संजय सिंग असतील, ह्यांना सुद्धा सस्पेंड केलं होतं. आणि आता विरोधकांचा देशभरामध्ये सगळ्याच प्रकारे कुठे ना कुठे आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर छगन भुजबळ असतील, अजित पवार असतील, ह्यांनी लाखो कोटींचे घोटाळे केलेले आहेत. पण हेच आज जर आपण बघितलं तर सत्तेत जाऊन बसलेले आहेत, भाजपाच्या मांडीशी मांडी जाऊन तिथं सत्तेचा खेळ ते करतायत. आणि जे प्रामाणिकपणे अरविंद केजरीवाल यांच्या शिक्षण आरोग्याचं जे काम करतायत त्यांचं ED CBI चौकशी लावतीये. हे कुठे ना कुठे विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न आहे. फक्त विरोधकच नाही, आपण बघितलं असेल, आपण सुद्धा पत्रकार आहात, काल दोन दोन दिवसापासून न्यूज क्लिक असेल, इतर जे पत्रकार असतील त्यांना सुद्धा दाबण्याचा ईडी सीबीआय प्रयत्न करतंय. या सगळ्या घटनांहून हेच दिसतंय की आपल्या देशामध्ये अघोषित आणीबाणी सुरू झालेली आहे. आणि या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने महाराष्ट्रभर आज आम्ही ठिय्या आंदोलन केले आणि पिंपरी चिंचवड शहरात आज आंबेडकर पुतळ्याची तर आमचे सर्व सहकारी आज या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतायत आणि संजय सिंग यांच्या पाठीशी आणि ही पार्टी संजय सिंग यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे हे आम्ही भारतीय जनता पार्टीला सांगू इच्छितो. आणि येणाऱ्या काळामध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या मावळ मतदारसंघातून कुठल्याही प्रकारचा एनडीएचा उमेदवार निवडून देणार नाही ह्याची खात्री आम आदमी पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता देईल, ही अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
नक्कीच आपण पाहू शकतो, आम आदमी पार्टी पिंपरी चिंचवड शहरातर्फे जे आहे ते ठिय्या आंदोलन बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर करण्यात येत आहे आणि आम आदमी पार्टीने जे आहे ते भाजप सरकारला एक इशाराच दिला आहे की जोपर्यंत ही जी दडपशाही जे तुम्ही बंद करत नाही तोपर्यंत आम्ही अशा प्रकारे आंदोलन करत राहू. मावळमधून जे आहे एनडीएचा कोणताही उमेदवार निवडून न देण्याचा निर्धार जो आहे तो आम आदमी पार्टी पिंपरी चिंचवड शहराने घेतला आहे. कॅमेरामॅन भानुदास सेवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.